So hello friends, welcome back to my channel. तर आज आम्ही चाललेलो आहोत चर्चगेटला. आम्हाला काही सामान घ्यायचं आहे, मेकअप प्रोडक्ट्स, त्याच्यासाठी. तर इथे मी आणि माझी फ्रेंड बाईकवर चाललो आहे. बाईक आम्ही अंधेरीला पार्क करून ठेवली आणि ट्रेन पकडून आम्ही निघालेलो आहोत आता चर्चगेटसाठी. तर चर्चगेट स्टेशन तर आलेलं आहे, आता उतरतो इथे आणि इथून पुढे कसं जायचं आहे माहिती नाही. मी फर्स्ट टाईम येते या मार्केटला आणि ही आहे माझी फ्रेंड दीपा. हिला माहिती आहे बऱ्यापैकी इकडच्या गोष्टी, पण मला एवढं एवढं काही माहिती नाही आहे इकडचं, कारण या साईडला जास्त फिरणं होत नाही. तर इथून आम्ही चाललेलो आहोत आता स्टेशनच्या बाहेर येऊन. स्टेशनच्या बाहेर आल्यावरतीच ना छान मार्केट होतं आणि इथे बघा ही छान आणि सुंदरशी बाग होती. मला इथे आतमध्ये जायचं खूप इच्छा होती, पण म्हटलं चला आपल्याला वेळ होईल, आम्ही ज्या कामासाठी आलो आहे तिकडे पहिले जाऊया.
बरा वाटतो तो पण, आणि तो ग्रीनवाला खाली नाही आहे.
ब्लू भी है,
हे कुठला कलर आहे?
ब्लू ब्लॅक
ब्लू ब्लैक आता है।
हा, तो ब्लॅक असाच असेल.
ये इसका ना
इतना ही कलर आहे.
ये कलर आएगा, वो ग्रीन आएगा, ये देखो।
हा हा बरा वाटेल येल्लो.
आपके लिए मांगता है।
हा हा
पोटामुळे नको वाटते.
<laughs> हा हे बरं वाटतंय रोज याला.
ये बघा मॅडम,
छान आहे, छान आहे, खरंच छान आहे.
ये साढ़े छः
किती बोलतात?
साडेचारशे.
छः सौ पचास। चीज अच्छा है।
क्या अंकल, बराबर सही से बरोबर लावून देणार तर घेणार.
किती दोन पाहिजे? दोन पाहिजे, एकच पाहिजे? साडेपाच.
बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल चल चलो, जाके इलाज कराओ.
बहुत ही है.
मॅडम जंपसूट है ना, क्वालिटी भी अच्छी है.
नाही नाही नाही, ए तो व्हाईट पण छान वाटतो ना.
मला आवडला व्हाईट वाला पण, पण वन पीस आहे.
काढून बघा. हा पण काढून तर बघ. वो व्हाईट वाला दिखाओ.
ये वाला ना, ये
हा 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 दीपा फर्स्ट ड्रेस दीपाचा.
फर्स्ट ड्रेस असं करत करत पूर्ण
आता घ्यायला काय आलोय आणि काय घेतोय.
पुढे पुढे जाऊया आणि मग टॅक्सी पकडूया.
चला हा टॅक्सीच पकडूया आपण, टॅक्सीने सरळ जाऊ आपण.
इकडे आलो,
मेकअप प्रोडक्ट घेण्यासाठी आलोय आम्ही. आता कुठे आलोय आणि उतरलोय आम्ही चर्चगेटला. तो हा पहिला फॉल्ट. आम्ही दोघी कुठे पण सोबत गेलो की फॉल्ट पासून सुरुवात होते.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
आणि
काहीतरी झालं पाहिजे वेगळं.
तेच ना. आणि आता मी परत टॅक्सी पकडून जाणार प्रॉफिट मार्केटला.
आता आम्ही पोहोचलो एफ एस ला. आम्हाला घ्यायचे होते मेकअप प्रोडक्ट, घेतोय आम्ही.
हा पहिला पहिला जेमसूट घेऊन झालेला हिने. घ्यायला आलोय आम्ही मेकअप प्रोडक्ट, पण बघूया आता कपडे पहिले नंतर मेकअप.
बरा आहे हा पण, बरा वाटतो हा पण, चांगला वाटतो.
बरं आहे. काढून बघ ना जरा.
कौन सा लाओ मैं दिखा.
त्याच्या खाली पण आहेत ग पॅटर्न आहेत वेगळे वेगळे वाटतं.
हो.
फिटिंग बहुत बढ़िया है, चाहे जहाँ से फोल्ड कर दो टूटे उटेगा नहीं. आपको लगा कि आप
दाखव. वेट. हा
छान वाटतोय ना? घेऊ का?
हे मस्त वाटतं,
मला चांगलं वाटेल.
कलर पण नाही जाणार. मस्त वाटतोय खरंच.
काय माझ्याकडे कसं काय नथ वगैरे पण आहे ह्याच्यातले सिल्वर मध्ये.
हा ऑक्सफर्ड मधलं चांगलं वाटेल, घे आता उपयोगीच आहे.
घेऊ?
पूरा ऑक्साइड है, दो बार पॉलिश हुआ है.
हे
वन फिफ्टी का? हे कसं वाटतंय?
वन फिफ्टी
बघ एकदम.
दूसरा ये
हे बघ, हे एक आहे. कोणतं चांगलं वाटतं?
हे हे
वन फिफ्टी.
दोन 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 नाही, एकच आहे.
हातात धर.
तर हे खूप सुंदर असं मार्केट आहे, पण मला वेळ नव्हता, आम्हाला पुढे जायचं होतं, तर आम्ही नि चालतच निघालो. टॅक्सी काय आम्हाला मिळेना, सो आम्ही चालतच निघालेलो आहोत. आणि बाय रोड आम्हाला ट्वेंटी नाईन मिनिट्स दाखवत होतं चाल वॉकिंग डिस्टन्स.
ते काय माहिती मला पण आता किती वेळ झाला.
पाच वाजता उतरलो पण सहा वाजत आलेत, आम्ही अजून काहीच घेतलेलं नाहीये. आम्ही नुसते फिरतोय आणि अजून जिथे आम्हाला जायचंय तिथे पण नाही पोहोचलोय.
आम्ही भलतंच काहीतरी करतो.
अगला सिग्नल से राइट मारो तो हमको मिल जाएगा प्रॉफिट मार्केट. ते प्रॉफिट आहे की कॉफर आहे?
Crawford market.
काय काय क्रॉफर्ड मार्केट.
क्रॉफर्ड.
ठीक आहे, मी पहिल्यांदाच इलय म्हणून माका नाही माहिती.
<laughs> तू काय म्हणत होती?
काय मी प्रॉफिट मार्केटमध्ये माझा प्रॉफिट होणार ना त्याच्यात, तर मग त्याच नाव बरोबर की नाही?
<laughs>
आपला ज्याच्यात फायदा आहे ते नाव बोललं पाहिजे ना. प्रॉफिट मध्ये प्रॉफिट आहे,
बरोबर बरोबर. प्रॉफिट नाहीये तिथे, तिथे सगळा लॉसच आहे, सगळा पैसा खर्च आहे.
<laughs> प्रॉफिट नाही म्हणते तिकडे.
प्रॉफिट नाहीये तिथे.
ठीक आहे, आम्ही जाऊन तर बघूया. लॉसच करायला आलोय म्हणा तसे, प्रॉफिट करायला आलेलोच नाहीये.
हा.
तोपर्यंत तुम्ही हे कपडे बघा. आणि इकडे या चर्चगेट स्टेशन मधून बाहेर आलात ना, जबरदस्त मार्केट आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे एवढं फॅशन स्ट्रीट.
Fashion street.
हा, हे ह्या मॅडमला सगळं माहिती आहे, इकडेच होती ही.
हो हो हो.
सो माझ्यासाठी नवीन आहे.
पण मस्तच आहे आणि स्वस्त स्वस्त कपडे आहेत यार.
हम्म.
आम्ही उगाच तगडे पैसे घालवतो. आता नेक्स्ट टाइम पासून हे जेऊ गया.
टाइम पण लिमिटेड आहे ना.
भावाचो पगार काढूचो लागत पहिलो, टाइमचा काही इश्यू नाही यार.
तो जाऊ देतो तुझ्या जागी येणार.
<laughs> तेच ना, टायमाचा काय विषय आहे, पगार झाला की आलो. मला तर म्हणजे थोडस स्टाईल पण आणि
चांगलं वाटतंय का बघा.
वो आपको जीन्स पे दोनों पे चलेगा, जीन्स लेगिंग्स दोनों पे
देखती हूँ अभी.
लगा के देखो, अच्छा लगे तो ले लो मैडम.
अच्छा लगेगा.
अच्छा तो लगेगा, हमारी मॅडम ही अच्छी है देखो.
हा पेट आहे.
<laughs>
नहीं बराबर भैया, फिटिंग विटिंग फिटिंग करवाने की जरूरत नहीं पड़ेगा.
चांगलं वाटतं खरंच, मला तर वाटतं चांगलं वाटेल. बाकी your choice. और मेरे लिए कुछ नहीं दिख रहा है.
वेस्टर्न में कोई और
ये वेरी कॉमन. ये ये बड़ा साईज है.
उसमें आपकी साइज में मिलेगी आपको साइज के लिए.
छोट्याचे किती घेऊ?
आडवं करशील वाटतंय बरं.
मला तर वाटतोय.
कप
झाला.
<laughs> मोठ्या मोठ्या बिल्डिंग.
छोट्या घरी आहे.
मागचा एक तास आम्ही चालतोय, रस्ता काही संपत नाहीये, पाय दुखायला लागलेत आता.
चालेल चालेल, मी संध्याकाळी जरा पोहोचेल करते मग.
हो, अजून आम्ही पोहोचलो नाहीये जिथे आम्हाला जायचंय.
हा हा चालेल चालेल. ओके.
ही लागली फोनवर फ्रेंड सोबत.
काय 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 म्हणते?
मी म्हणलं एक तास झाला आम्ही चालतोय, अजून आम्ही जिथे जायचंय तिथे पोहोचलो पण नाहीये.
आणि आमचे पाय आता गळ्यात आलेले आहेत. नाही दोनशे घेतले मगाचे.
माझे दे ना त्याच्यातनच त्याला. दाखव. हे मी घेतलंय क्यूट ना. दीपा तू कुठलं घेतलं दाखव.
ना हे बघ, घेतलं घेत.
हम्म, मस्त, खूप साऱ्या व्हरायटी आहेत आणि प्राइस नाही सांगणार, पण हे तुम्हाला मस्त स्वस्त करून देतील इथे.
हे किती? एकशे वीस. तुला किती द्यायचे आहेत? मी ऐंशी.
सो फायनली आम्ही राईट प्लेसला पोचलेलो आहोत जिथे आम्हाला जायचं होतं. आणि गाईज इथे मेकअप प्रोडक्ट्स घेण्यासाठी आम्ही आलो होतो, पण इथे मेकअप प्रोडक्ट्स खूप महाग आहेत. जर तुम्ही ब्रँडेड वस्तू घ्यायला गेलात तर तुम्हाला ते खूप जास्त कॉस्टली पडतात. पण जर तुम्हाला ह्याच्यामध्ये करिअर करायचं असेल तर ब्रँडेड वस्तू घेणं खूप जास्त गरजेचं आहे.
चल
तर आम्ही बऱ्यापैकी गोष्टी घेऊन आता बाहेर आलो आहे.
गाईज, चार वाजल्यापासून घरातनं निघालोय, आता वाजलेत पावणे नऊ, अजून आम्ही इकडेच आहेत. अजून आम्हाला काहीच नाही भेटत आहे व्यवस्थित.
चला अजून एका शॉपमध्ये जाऊन बघूयात. चला तर गाईज, आम्हाला आमचं सामान जे घ्यायला आलो होतं ते मिळालेलं आहे आणि आता आम्ही निघालोय व्हीटी स्टेशनला. आणि आता टाइम झालेला आहे नऊ वाजलेत, है ना का? नऊ वाजले, नऊ काय सव्वा नऊ वाजलेत, सव्वा नऊ झाले ना, सव्वा नऊ झालेत. चलो, एवढी पायांची बेकार वाट लागलीये. चालतोय चालतोय, पाच वाजले, किती साडेतीन वाजल्यापासून दुपारचे.
चालतोय, पाय गेले. पानीपुरी खा रहे हैं हम.
<laughs> दे दो हमको, दे दो, भूख लगी है. बाजूलाच करते.
एक मीठा पानी ज्यादा डालो ना.
खा खा. काय झालं? C S T M madam train check करतायत. साडेनऊ वाजलेत. सो फायनली आम्हाला ट्रेन मिळालेली आहे नऊ चौतीसची. घरातून आम्ही निघालो होतो साडेतीनला. हे बघा इथे. सो आता विटीवरून आम्ही निघतोय आणि अंधेरीला पोहोचून दहा वाजून जातील आम्हाला. सव्वा दहा वाजतील ना?
आता पोचायला सव्वा
सव्वा दहा वाजतील पोहोचायला आम्हाला. त्याच्यानंतर तिथून अजून आम्हाला पुढे जायचंय. चलो अकरा वाजेपर्यंत तरी पोहोचूया घरी.